नमस्कार बालमित्रांनो, आज आपण एक गीत ऐकणार आहोत. ते गीत कोणते? त्या गीताचे बोल आहेत आव्हानांच्या गगनामध्ये मुक्त आम्ही फिरणार. तर हे गीत प्रबोधन गीत आहे, म्हणजे प्रबोधिनी या शाळेचे पद्य. चला तर मग मी तुम्हाला ऐकवते, म्हणजे तुम्हाला थोडीशी आयडिया येईल. चला. आव्हानांच्या गगनामध्ये मुक्त आम्ही फिरणार, आव्हानांच्या गगनामध्ये मुक्त आम्ही फिरणार, कर्तृत्वाचे पंख आमुचे कधीच ना थकणार, कर्तृत्वाचे पंख आमुचे कधीच ना थकणार. अभ्यासाशी दोस्ती करुनी, अभ्यासाशी दोस्ती करुनी, हिरव्या डोंगर वाटा फिरुनी, अभ्यासाशी दोस्ती करुनी, हिरव्या डोंगर वाटा फिरुनी, चुस्त मनाने मस्त तनाने गीत आम्ही रचणार, चुस्त तनाने मस्त मनाने गीत आम्ही रचणार, गीत आम्ही रचणार. कर्तृत्वाचे पंख आमुचे कधीच ना थकणार, कर्तृत्वाचे पंख आमुचे कधीच ना थकणार. प्रतिभाशाली प्रज्ञा आमुची ज्योत अंतरी विश्वासाची, प्रतिभाशाली प्रज्ञा आमुची ज्योत अंतरी विश्वासाची, शास्त्रकलांची करून साधना, शास्त्रकलांची करून साधना, वीरव्रती बनणार, वीरव्रती बनणार. कर्तृत्वाचे पंख आमुचे कधीच ना थकणार, कर्तृत्वाचे पंख आमुचे कधीच ना थकणार. असोत रस्ते बिकट वाकडे परंपरांची अंधझापड, असोत रस्ते बिकट वाकडे परंपरांची अंधझापड, जन्मजात भेदांच्या सीमा उल्लंघून जाणार, जन्मजात भेदांच्या सीमा उल्लंघून जाणार, उल्लंघून जाणार. कर्तृत्वाचे पंख आमुचे कधीच ना थकणार, कर्तृत्वाचे पंख आमुचे कधीच ना थकणार. एकाकी ही वाट नसावी सन्मित्रांची साथ असावी, एकाकी ही वाट नसावी सन्मित्रांची साथ असावी, स्वप्न उद्याचे सत्य घडविण्या शर्थ आम्ही करणार, शर्थ आम्ही करणार. कर्तृत्वाचे पंख आमुचे कधीच ना थकणार, कर्तृत्वाचे पंख आमुचे कधीच ना थकणार. आव्हानांच्या गगनामध्ये मुक्त आम्ही फिरणार, आव्हानांच्या गगनामध्ये मुक्त आम्ही फिरणार, कर्तृत्वाचे पंख आमुचे कधीच ना थकणार, कर्तृत्वाचे पंख आमुचे कधीच ना थकणार, कर्तृत्वाचे पंख आमुचे कधीच ना थकणार. तर काय मित्रांनो, तुम्हाला कसं वाटलं हे प्रबोधन गीत? तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा पटपट. आणि जर तुम्हाला असेच प्रबोधन गीताचे वेगवेगळे व्हिडिओ हवे असतील तर तुम्ही मला नक्की सबस्क्राईब करा, चॅनलला लाईक करा आणि भरपूर शेअर करा. आणि म्हणजेच तुमच्या मित्रमैत्रिणींनासुद्धा हे प्रबोधन गीतं कळतील की नाही? मग आता सांगा बरं मला पुढचं प्रबोधन गीत कोणतं घेऊन येऊ बरं? चला तोपर्यंत टाटा, बाय बाय.